अभियांत्रिकी भवनाच्या तळ त- तळमजल्यावर सुरू आहे आणि या ठिकाणी आता पाच सहा तास झाल्यानंतर मतमोजणीचे निकाल अ, कला निकालाचे कल अ, येत आहेत आणि यामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या निलकंठेश्वर पॅनलच्या वतीनं पहिला कौल बाहेर आला तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सकाळी ब प्रवर्गातून विजयी झाले एकतर्फी मते घेऊन. त्यानंतर जी संपूर्ण मतदान केलेल्या सतरा हजार मतदानां मतदारांच्या मतदानाची मत मतमोजणी सुरू होती, त्यामध्ये पहिला कौल निलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने आला. त्यामध्ये अ, जे अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार होते रतन कुमार भोसले आघाडीवर राहिलेले आहेत आणि त्यानंतर निलकंठेश्वर पॅनलचेच भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून अ, नितीन कुमार शेंडे हे देखील आघाडीवर राहिले आहेत. मात्र क- माळेगावच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होतं हे सातत्याने चर्चा सुरू होती आणि अगदी उपमुख्यमंत्री अजित उपमुख्यमंत्री अजित पवार देखील त्यांच्या प्रचारसभामधून याचा उल्लेख करत होते. त्याचा एक फटका किंवा त्याची चुणूक आता दिसू लागली आहे. महिला प्रवर्गाची मतमोजणी जशी सुरू झाली तशी याची चुणूक किंवा त्याचीच एक साक्ष दिसून आलेली आहे. महिला प्रवर्गातून अ, निलकंठेश्वर पॅनेलच्या महिला उमेदवार संगीता कोकरे या आघाडीवर आहेत, पण दुसरीकडं सहकार बचाव पॅनेलच्या अ, ज्या राजश्री को- कोकरे आहेत त्याही आघाडीवर आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी दोन एकाच पॅनलचे उमेदवार आघाडीवर नाहीत तर दोन्ही वेगवेगळ्या पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. साधारणपणे पंधराशे मतांची मोजणी झालेली आहे. या पंधराशे मतांमध्ये अ, निलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवार संगीता कोकरे यांना सातशे एकतीस मतं मिळाली, तर त्यांच्या ज्या सहकारी निकटच्या निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार ज्योती मुलमुले यांना सहाशे अठ्ठेचाळीस मते मिळाली. पण त्याचवेळी सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार राजश्री कोकरे यांना सातशे तेरा मते मिळालीत आणि त्यांच्या ज्या दुसऱ्या निकडच्या सहकारी आहेत सुमन गावडे यांना मात्र पाचशे एकावन्न मते मिळाली आहेत. एकूणच निलकंठेश्वर पॅनलच्या संगीता कोकरे यांना सातशे एकतीस तर राजश्री राजश्री कोकरे यांना सातशे तेरा मते मिळाल्यामुळं या दोन्ही महिला उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. माळेगावच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग होतं याची जी चर्चा सुरू असते त्याला हे अ, एक त्याची एक चुणूक किंवा सा साक्ष या महिला प्रवर्गातूनच दिसू लागले आहे. त्यामुळे जनरल म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गामध्ये कशा प्रकारे मतदान झाले असेल याचा विचार अ, करता येईल. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, गेल्या अ, सहा तासापासून अ, सहकार बचाव पॅनलचे जे प्रमुख आहेत रंजन कुमार तावरे ते सातत्याने सांगतायत की अ, तुम्ही हे प्रवर्ग पाहिलेले आहेत, परंतु खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावरती धनशक्तीचा वापर झाल्यामुळे हे दिसतंय. जेव्हा तुम्ही अ, सर्वसाधारण गटात तुम्ही याल तेव्हा तुम्हाला बाकीची गोष्ट लक्षात येईल आणि आमचे बरेचसे उमेदवार म्हणजे आम्ही पूर्ण बहुमतात येऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणात झाल्याची जी चर्चा होती ते प्रत्यक्ष मतदानात आणि मतमोजणीमध्ये अ, झाले असताना दिस झाले असल्याचं दिसून येते आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीचे येणाऱ्या मतमोजणीचे कल कसे असतील याची एक थोडीशी साक्ष दिसलेली आहे. त्यामुळं सध्या उमेदवारांच्या मनातही धाकधूक अ, पाहायला मिळते की आता नेमकं काय होणार, कारण खरं तर अ, निवडणुकीची मतमोजणी आत्तापासून सुरू होते, म्हणजे जनरल गट सर्वसाधारण गट ज्यापासून सुरू होतो तेव्हापासूनच मतदानाची आणि मतमोजणीची प्रक्रिया खरं तर सुरू होते आणि त्यामुळेच ती पाहणं औत्सुक्याचे ठरेल आणि त्यानंतर कोणत्या पॅनलमध्ये आघाडी घेतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
लय वाढले राव, अजून वाढवाय पाहिजे होतं तुम्ही. आवाज येतो लगेच.